नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यासाठी 105 कोटी Centre for Invention, Innovation, Incubation and Training CIIIT Roha MIDCत होणार. बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगरनंतर आता रायगड जिल्ह्यासाठी 105 कोटी खर्चाचे Centre for Innovation, Incubation and Training अर्थात CIIIT मंजूर झाले असल्याचे टाटा टेक्नॉलॉजी कंपनीने केंद्र मंजुरीचे पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवले असून टाटा आणि राज्य शासनाच्या सहकार्यातून रोहा MIDC क्षेत्रात हे नवीन केंद्र उभे राहणार आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील युवकांना उद्योगांच्या गरजेनुसार अत्याधुनिक AI तंत्रज्ञानासह रोजगाराभिमुख कौशल्य विकासाचे प्रशिक्षण मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, खासदार सुनील तटकरे यांनी याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. रायगड जिल्ह्याच्या रोहा MIDCमध्ये होणाऱ्या या CIIIT केंद्राच्या एकूण 105 कोटींच्या खर्चापैकी 89 कोटी रुपये टाटा कंपनीतर्फे तर 16 कोटी रुपये राज्य शासन व जिल्हा प्रशासनातर्फे उपलब्ध करण्यात येणार आहेत. उपमुख्यमंत्री पवार यांच्या पाठपुराव्यामुळे केवळ 4 महिन्यात राज्यात मंजुरी मिळालेले हे चौथे केंद्र आहे. उपमुख्यमंत्री पवार यांच्या पत्रानंतर टाटा टेक्नॉलॉजी कंपनीने अवघ्या 2 आठवड्यात बीड जिल्ह्यातील केंद्रास, 1.5 महिन्यात नांदेड आणि छत्रपती संभाजीनगरच्या 2 केंद्रांना तसेच 4 महिन्यात रायगड जिल्ह्यातील रोह्याच्या या CIIIT केंद्रास मंजुरी मिळाल्याचे सांगण्यात आले आहे. CIIIT केंद्रामुळे चारही जिल्ह्यांमध्ये युवकांना रोजगाराभिमुख अत्याधुनिक कौशल्य विकासाचे प्रशिक्षण मिळण्याचा तसेच जिल्ह्यामध्ये उद्योगपूरक वातावरण निर्माण होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. रायगडच्या रोहा MIDCत उभारण्यात येणाऱ्या या CIIT केंद्रामुळे श्रीवर्धन मतदारसंघातील, जिल्ह्यातील, कोकणातील युवकांना AI वापरासह जागतिक दर्जाचे आधुनिक प्रशिक्षण, तांत्रिक कौशल्य विकास, रोजगार, स्वयंरोजगाराची संधी मिळणार आहे. उद्योग क्षेत्रात स्थानिक पातळीवर कुशल मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. कोकणातील नवउद्योगांना प्रोत्साहन देण्यासह अनेक उद्दिष्टांची पूर्तता या CIIT केंद्रामुळे होणार आहे. नव्या सेंटरमधून दरवर्षी 3000 युवकांना प्रशिक्षित केले जाईल. त्यातून कोकणात उद्योगपूरक वातावरण निर्माण होण्यास मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. CIITच्या स्थापनेनंतर पहिल्या 3 वर्षासाठी प्रशिक्षण खर्च टाटा टेक्नॉलॉजी उचलणार आहे. त्यानंतर प्रशिक्षणाचा खर्च दरवर्षी प्रत्येकी 50 टक्क्याप्रमाणे विभागून करणार आहेत. त्यामुळे रायगडसह कोकणातील युवकांना उद्योगक्षेत्राच्या गरजेप्रमाणे औद्योगिक तांत्रिक प्रशिक्षण मिळेल. त्यांची कौशल्यवृद्धी होईल. उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ मिळेल. यातून जिल्ह्यात उद्योगपूरक वातावरण निर्माण होण्यास मदत होणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.